शिवाजीनगर केसलवाडा वाघ येथे बुद्धविहार अनावरण सोहळा पार पडला. प्रबुद्ध युवा मंडळ तथा समस्त ग्रामवासी यांच्या वतीने शिवाजीनगर केसलवाडा वाघ येथे त्रिरश्मी बुद्धविहाराचे बांधकाम करून बुद्धमूर्तीची स्थापना दिनांक बारा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष यादवकांत ढवळे, केंद्रप्रमुख, उद्घाटक भिक्खू गया कश्यप, प्रमुख अतिथी अर्चनाताई रंगारी, स्वातीताई नरेंद्र वाघाये, सभापती महिला बालकल्याण, तसेच प्रणालीताई सार्वे, डॉक्टर मनीषाताई निंबार्ते, सदस्य जिल्हा परिषद भंडारा, स्वप्नील बोरकर, सरपंच ग्रामपंचायत केसलवाडा वाघ, गुरुदेव चौधरी आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने हजर होते. समाजामध्ये बुद्धाचे विचार वृद्धिंगत करायचे असतील तर त्यांच्या दिलेल्या नियमांवर चालणे आवश्यक आहे. त्यासाठी समाजात या उपक्रमाची आवश्यकता असल्याचे मनोगत यावेळी प्रमुख अतिथींनी व्यक्त केले. सुशील सद्धर्मी यांचा यल्गार बहुजन क्रांतीचा हा बौद्ध गीतांचा कार्यक्रम सायंकाळी पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्वप्नील बोरकर, सरपंच ग्रामपंचायत केसलवाडा वाघ यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून विनोद किंदर्ले, कार्यवाह शिक्षक भारती संघटना, तसेच बंडू पाटील वाघाये, हरिभाऊ खोपडे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, तसेच दर्याव खंडारे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. शिवाजीनगर येथील नागरिकांनी यावेळी अनावरण आणि गीतांच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाग घेतला.